तुम्हाला सांगणार आहे. ओके. तर आता तुम्ही म्हणसाल, ही स्टोरी कुठे घडली आहे? तर बघा, ही पुण्यात स्टोरी घडलेली आहे. पुण्यातील वेल्हेकरवाडी येथे कृष्णाई कॉलनी आहे, तिथे ही घटना घडलेली आहे आणि सत्य घटना आहे. बघा, फक्त 16 वर्षाची मुलगी, 16 वर्षाची जी मुलगी होती, काय 16 वर्षाची नाही, 16 वर्षाची नाही, बहुतेक 17 होती, 17 वर्षाची, 17-18 वर्षाची, तर अल्पवयीन मुलगी होती. तर त्या ह्या अल्पवयीन मुलीचं एका 45 वर्षाच्या माणसाबरोबर, म्हणजे आता तो तिच्यापेक्षा किती ओल्ड झाला, तर एका 45 वर्षाच्या वयस्कर, <laughs> तुम्ही म्हणसाल 45 म्हणजे लय वयस्कर नाही का? नाही, <laughs> पण त्या मुलीसाठी वयस्करच झाला ना. ओके. तर बघा, त्या मुलीचं आणि त्या 45 वर्षाच्या इसमाचं प्रेम संबंध होते. ओके. तर प्रेम संबंध तर होते मुलीचे आणि त्याचे. आणि ही मुलगी म्हणजे नाही का, हा माणूस 45 वर्षाचा होता आणि हा उत्तर प्रदेशमध्ये नोएडा इथून आलेला होता कामासाठी पुण्यात. आणि काम करत करतच त्याची नजर ह्या मुलीवर जाते. म्हणजे ही मुलगी त्याला दिसत असती येता जाता आणि त्याला ती आवडू लागते. मग आता नाही का आवडू लागती. आजकाल काही नाही बघा, प्रेमामध्ये वयाचं काही बंधन नाही. <laughs> का नाही, असंच म्हणायला लागलं ह्याच्यावरनं. तर मला तर वाटतंय बाई, वय बघून म्हणजे थोडं तरी हे पाहिजे ना, खूपच डिफरन्स झाला वयामध्ये. आता खूपच डिफरन्स झाला ह्यांच्या एजमध्ये. आणि मग तो माणूस हिला प्रपोजल टाकतो आणि ही एक्सेप्ट करते. मग दोघांची लव्ह स्टोरी चालू होतो. मग यातनं आता माहिती आहे तुम्हाला, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचं नातं म्हटलं की एकमेकांना नाही का, तिनं त्याला लव द्यायचं, त्यानं तिला गिफ्ट द्यायचं, <laughs> हे चालूच असतं. तर तो माणूस तिला हर एक इच्छा पूर्ण करत असतो. ही एवढी म्हणजे हिचं एवढी श्रीमंत नसते, ही गरीब घराण्यातलीच पोरगी असती. आता हिचं नाव नाही सांगत मी आणि त्याचं पण, त्या तरुणाचं पण नाव नाही सांगत. ओके. नाव न सांगता इथंच सत्य घटना आहे, पण एवढंच सांगते तुम्हाला. तर नाही का, तर तो गिफ्ट वगैरे हिला देत असतो आणि गिफ्ट वगैरे देतो आणि सगळं काही व्यवस्थित चाललेलं असतं. पण नंतर नंतर ही मुलगी त्याला टाळू लागते. आणि ह्याने खूप पैसे वगैरे खर्च केलेले असतात. तिला भारी मस्त गाडी बिडी घेऊन देतो हा. आणि त्याची इच्छा म्हणजे त्याचं खूपच त्यांना आता प्रेम करायला लागलेलं असतं. पण हिनं प्रेम नसतं केलेलं. हिला फक्त टाइमपास पाहिजे असतो त्याच्याबरोबर, त्या माणसाबरोबर. आणि मग बरीच नाही का त्याला गोड म्हणजे बोलून करून तिला बरीच नाही का हा पैसे खर्च करतो. एक मोठी अमाउंट अशीच त्याने तिला काही कारणास्तव म्हणजे खूप मोठे पैशाची अमाउंट दिली, त्या माणसाने दिलेली असते. आणि आणि नंतर ही मुलगी त्याला टाळू लागते. तिला काय आता नाही का हा नको असतो. आणि हा तर वेडा झालेला असतो तिच्या प्रेमामध्ये. ह्याला तिच्याशी लग्न करायचं असतं आणि ही मग तो सारखा तिच्या पुढे लग्नाचा तगादा लावतो. पण ही लग्नाला नकार देते आणि बोलते, तुझं वय खूप आहे, तुझं वय खूप आहे म्हणते, तू म्हातारा आहे म्हणते खूपच माझ्यापेक्षा, तू मला शोभत नाही, तुझं एज खूप आहे आणि मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही, कारण तू खूप वयस्कर दिसतो, म्हातारा दिसतो आणि मला तू नाही का आता झालेलं झालं आपल्याच्यात, तू तुझं तुझं तू तू मला सुख तू माझं घेतलं, म्हणजे दोघांचं एकमेकांचं झालं म्हणते तिनं, झालेलं झालं म्हणते, विसरून जा आता म्हणते सगळं. <laughs> तो काय म्हणजे विसरायला तयारच नसतो. मग ही मुलगी मुलीला नाही का आता त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. तिला त्याच्याशी संबंध तोडायचे असते. मग ती काय करते, त्याला टाळू लागते, टाळू लागते त्याला, म्हणजे कॉन्टॅक्टमध्ये काढून टाकते आणि विषय सोडून देते त्याचा मग. पण हा माणूस आता नाही का प्रेम आता वेडा झालेला असतो आणि ह्यानं खूप पैसा पण खर्च केलेला असतो. त्याला वाटतं ही अशी काही अचानक बदलली, असं काय झालं असेल. आणि मग तो लग्न करायचंच त्याच्या मागं लागतो. लग्न ती म्हणती नाहीच, नकारच देते. मग नंतर त्याला अचानक कळतं की हिचं कुठंतरी दुसऱ्या माणसाबरोबर संबंध जुळलेले आहेत ह्या मुलीचे, ह्या मुलीचे. मग तर त्याला अतिशय राग येतो आणि तो खूप चिडतो आणि तो म्हणतो, आता आपल्याला हिनं फसवलं, आपण एवढं हिच्यासाठी केलं, आपण सगळं हिला एवढा नाही का केलंय, खर्च पाणी देतोय, तरीही आता हिनं आपल्याला धोका दिला दुसऱ्या पुरुषासाठी. आणि त्याला खूप राग असतो, राग येतो, कारण त्यानं प्रेम केलेलं असतं ना. आणि मग तो म्हणतो आता हिचा काटा काढायचा, आता हिचा काटा काढायचा म्हणतो तो. आणि आणि ती जिथं राहती तिथं ती मुलगी बाल्कनीत उभारलेली असती. नाही का, असं नाही केलं पाहिजे, चुकीचंच केलंय त्या माणसाने. आणि म्हणजे आता झालेलं झालं, द्यायचं ना सोडून. ह्याचं पण वय जास्त होतं, म्हातारा होता तुझ्यापेक्षा, ती तरुण होती. एक तर आपल्या वयापेक्षा लहान मुलगी नाहीच ना पटवायची. जास्तीत जास्त 5 वर्ष, 5 वर्षाचा फरक, 7-8 वर्षाचा फरक ठीक आहे ना. हा कुठल्या कुठं झाला आता. किती म्हातारा तो. तिच्या वडिलांच्याच वयाचा म्हणायचा. आता तिचं वय लहान, ती चुकली असेल, पण ह्या माणसाला कळत नाही का टोणग्याला. आणि मग तो काय करतो माहितीये का? त्याच्या भाचा एक असतो, त्याचा भाच्याला घेऊन तो आलेला असतो तिथं. भाचा पण असतो त्याच्यावर. आणि ती बाल्कनीत असते, ते हेल्मेट घालून मग तिला खाली बोलवून घेतात हाका मारून. मग ती म्हणती, "काय काम आहे?" म्हणती. "आता मला तुझ्याशी राहायचं नाही, तुझा संबंध सोडलाय तर कशाला येतो इथं? माझा पिछा करतो उगाच विनाकारण." ती अशी त्याला जाब विचारायला जाते. आणि तो इकडचा तिकडचा विचार न करता डायरेक्ट एक त्याने चाकू आणलेला असतो. तो खपाखप खपाखप तिच्या पोटात खुपसतो चाकू आणि तिथून पळ काढतो चाकू खुपसून. तो माणूस. तर तो पळून जातो आणि अशा प्रकारे तो बदला घेतो. कारण त्या मुलीनी त्याला धोका दिलं, पण हा बदला घेण्याचा त्याचा चुकीचा आहे. ठीक आहे ना, आता झालेलं झालं. तिचं पण वय लहान होतं. त्या मुलीने पण नाही का शिक्षणाकडे लक्ष द्यायचं होतं. तिची पण चूक आहे. असं नाही का, असे धोके होतात. असं कुठल्या मुलींनी करू नका. असे चुकीचे निर्णय घेऊ नका, कारण अशी माणसं असतात. बघा त्या मुलीबरोबर काय घटना झाली. सत्य घटना आहे, पुण्यात घडलेली आहे. खोटं वाटत असलं तर तुम्ही अजून तुम्हाला कुठं पण दिसेल ही न्यूज. आणि मी आत्ताच बघितली, जस्ट तुमच्याबरोबर शेअर केली. तर अशा प्रकारे म्हणजे आपले आपले नाही का प्रेम वगैरे करणं चुकीचं नाही. पण त्या माणसाला पण समजलं पाहिजे ना. नाही तिला तर राहायचं तर द्यायचा ना विषय सोडून. एवढं टोक्याची निर्णय घ्यायची गरज नाही. तिच्या पण आयुष्याचं वाटोळं झालं आणि हे पण आता जेलमध्ये सडणार. तर लहान वयात मला तर वाटतं शिक्षणाकडेच दिलं पाहिजे लक्ष. आधी करिअर केलं पाहिजे आणि मग लग्न केलं पाहिजे. ओके. तर नक्कीच सर्वांनी जरा ऐका स्टोरी आणि अशा चुकीच्या मुलींनी गोष्टी करू नये. Okay, bye bye.